नमस्कार, madhav astrology या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नावरस नाव म्हणजे काय, ह्या नावरस नावाचा वापर कुठे केला जातो, हे नावरस नाव कसं ठरवलं जातं आणि नावरस नावावरून तुमची रास कोणती येते त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये करून घेऊयात. नमस्कार, मी माधव शुक्ल, madhav astrology या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही धार्मिक उत्सव, सण उत्सव केले जातात, पूजनविधी केले जातात, त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओवरती पोस्ट करणार, या यूट्यूब चॅनेलवरती आपण पोस्ट करणार आहोत. मी स्वतः ब्राह्मण आहे, भटजी आहे. जे आम्ही कार्यक्रम करतो किंवा जे आम्हाला अनुभव येतात, चांगले शुभ अनुभव येतात, त्याबद्दलची माहिती, एक चांगला एक्सपिरियन्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा उपक्रम केलेला आहे. आता नावरस नाव म्हणजे काय? जेव्हा एखाद्या बालकाचा जन्म होतो त्या जन्माच्या वेळी जे नक्षत्र असेल, जसं वार असतो, तिथी असते, तारीख असते, तसं नक्षत्र असतं. एकूण नक्षत्र सत्तावीस आणि त्या सत्तावीस नक्षत्राचे प्रत्येकी चार चरण आहेत. मग त्या बालकाचा जन्म ज्या वेळेला झालेला आहे त्या वेळेमध्ये कोणतं नक्षत्र होतं आणि त्या नक्षत्राचं कोणतं चरण होतं, त्या चरणाच्या अक्षरावरून त्याचं नावरस नाव ठरवलं जातं. मग ते मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचं नावरस नाव ठेवलं जातं. ते अक्षर असतात, त्या अक्षरावरून तुम्ही कोणतंही नाव ठेवू शकता. किंवा काही भटजी, ब्राह्मण किंवा ज्योतिषशास्त्री असतील ते काय करतात, त्या अक्षरावरून नाव तयार करून देतात. तुम्ही स्वतःही ते नाव ठेवू शकता, फक्त त्याचं सुरुवातीचं अक्षर त्या चरणाचं अक्षर असायला पाहिजे. तो व्यवहारिक नाव म्हणजे जे शाळेमध्ये नाव दिलं जातं किंवा तुमच्या आधार कार्डवरती, डॉक्युमेंटवरती तुमचं जे नाव आहे ते व्यवहारिक नाव आहे. हे तुमच्या नातेवाईकांनी, आईवडिलांनी ठेवलेलं नाव आहे, त्याचा काही नावरस नावाशी संबंध येत नाही. पण ते नाव ठेवत असताना शक्यतो तुमच्या राशीतील जे काही अक्षर आहेत त्या अक्षरावरून किंवा तुमच्या राशीच्या मित्र राशीच्या अक्षरावरून ठेवलेलं शुभ असतं. आता या नावरस नावाचा वापर कुठे केला जातो? आता जेव्हा राशी भविष्य पाहिलं जातं, तुमची जी काही रास असेल, मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन, ह्या एकूण बारा राशी आहेत. ह्या बारा राशींपैकी एक तुमची रास असणार आहे. व्यवहारिक नाव हे आपण ठेवलेलं असतं, ते कोणीही काही ठेवू शकतं. तुमच्या आईवडिलांनी ठेवलं असेल, नातेवाईकांनी ठेवलं असेल. नावरस नाव ही फिक्स असतं, म्हणजे तुमच्या जन्माच्या वेळेवरून हे नाव तयार होतं आणि त्यावरून ती रास काढली जाते. त्यामुळे ही ॲक्युरेट रास असते. तुम्हाला राशी भविष्य बघायचं असेल तर शक्यतो नावरस नावावरून तुमची जे रास येते ती भविष्य बघा, ते जास्त तुम्हाला इफेक्टिव्ह जाणवेल. आता त्यानंतर बायोडाटा वगैरे तयार करायचं असेल तर त्या ठिकाणी नावरस नाव माहिती असणं किंवा त्याची रास माहिती असणं, त्याचं नक्षत्र, त्याचं चरण ही माहिती दी कंपल्सरी दिली जाते. कारण जेव्हा गुणमेलन करायचं असतं ह्यासाठी ही माहिती असणं खूप महत्त्वाची असते. आता ज्यांना कम्प्युटरमध्ये, मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर आलेले आहेत, मुलाचं मुलीचं जन्मतारीख, जन्मवेळ त्यामध्ये ॲड केले, ऑटोमॅटिक सगळी माहिती मिळून जाते. आता तुमच्या नावावरून तुमची रास कोणती आहे किंवा तुमच्या नावरस नावावरून तुमची कोणती रास येते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी इथं माहिती दिलेली आहे. इथं एका बाजूला राशी दिलेली आहेत आणि एका बाजूला त्यांची जी काही अक्षरं आहेत ते अक्षरं दिलेली आहेत. तुमच्या नावाचं जे काही अक्षर आहे त्याच्यासमोर तुम्हाला तुमची रास पाहायला मिळेल. किंवा एखाद्या लहान बाळाचा जन्म होतो तेव्हा पहिल्या पाच दिवसात संपूर्ण जन्मपत्रिका तयार करू नका किंवा त्या पत्रिकेमध्ये कोणते दोष आहेत, काय प्रॉब्लेम आहेत हे बघू नका. कारण कसं असतं, जेव्हा लहान बाळाचा जन्म होतो पाच दिवस फक्त त्या म्हणजे पहिल्या पाच दिवसात तुम्ही नावरस नाव बघू शकता, त्याची रास कोणत्याही बघायची, बाकीची माहिती बघायची नाही. पाचव्या दिवशी काय असतं, आई सटवाई देवी त्या बाळाचं भाग्य लिहिते आणि त्यानंतरच मग आपण त्याची संपूर्ण जन्मपत्रिका काढू शकतो, पाहू शकतो. हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला तुमचं नावरस नाव माहिती करून घ्यायचं असेल, तुमच्या जन्माच्या वेळी कोणतं नक्षत्र आहे, तुमची रास कोणती आहे ही माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या सबस्क्रायबरसाठी ही माहिती आपण फ्रीमध्ये देणार आहोत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, हा व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि याचा स्क्रीनशॉट म्हणजे सबस्क्राईब केल्याचा स्क्रीनशॉट मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पाठवायचा आहे आणि त्यासोबत तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमची जन्मवेळ आणि जन्माचं ठिकाण ही माहिती मला सेंड करा. मी तुम्हाला थोड्या वेळातच तुमचं नाव, रसनाव, तुमची जन्माची वेळची बेसिक माहिती तुम्हाला सेंड करेन. आणि तुम्हाला जर संपूर्ण जन्मकुंडली तयार करायची असेल तर ती कुंडली तुम्हाला प्रिंट काढून तयार करून दिली जाईल. माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही ही माहिती पाठवू शकता. धन्यवाद.